बऱ्याचदा आपण जिंकलो की हरलो याच्यापेक्षा आपण प्रयत्न केले हे महत्त्वाचं ठरत असतं. पण खूपदा असं होतं की आपण जितके प्रयत्न करायला पाहिजेत तितके किंवा त्या डेडिकेशननी प्रयत्न करत नाही, पण आपण आपलं मात्र खोटंच समाधान शोधत राहतो की हां, मी तर प्रयत्न केले होते. मग हवी असलेली गोष्ट मिळाली तरीसुद्धा त्याचा आनंद का नाही उपभोगता येत? खूप वेळा आयुष्यामध्ये पाहिजे त्या गोष्टी मिळतात पण तो आनंद मिळत नाही. तोच आनंद आजच्या व्हिडिओमधून शोधूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक राजकुमारी असते आणि तिच्या मनामध्ये एक वेगळीच इच्छा निर्माण होते. तिला अत्यंत दुर्मिळ असा पण अत्यंत सुंदर असणारा असा एक राजहंस हवा असतो आणि ती तिची डिमांड तशी मांडते. अर्थात त्या राजकुमारीचं लग्न ऑलरेडी एका प्रिन्ससोबत, एका राजकुमारासोबत ठरलेलं असतं आणि ती राजकुमारी मात्र एक विचित्र अट घालते की मला जर तो दुर्मिळ आणि अत्यंत सुंदर असणारा राजहंस तू आणून दिला तरच मी तुझ्यासोबत लग्न करेन. अर्थातच आता राजकुमाराला फक्त एकच चिंता सतावत असते की कुठून तरी आपल्याला तो राजहंस आणून राजकुमारीला द्यावा लागणार आहे. राजकुमार तसे प्रयत्न सुरू करतो, पूर्ण राज्यामध्ये तो शोधतो, पण त्याला तो राजहंस कुठेच मिळत नाही. एके दिवशी असाच राजहंसाचा शोध घेत असताना थकलेला राजकुमार एका झाडाखाली बसलेला असतो आणि विचार करत असतो की आता काय करायचं, आपल्याला राजहंस तर मिळाला नाही आणि राजकुमारी तो राजहंस दिल्याशिवाय आपल्यासोबत विवाह करणार नाही. आणि त्याच वेळेला चमत्कार घडतो. समोरून एक माणूस त्याच्या खांद्यावरती एक राजहंस घेऊन चाललेला असतो आणि राजकुमाराच्या लक्षात येतं की हा तोच राजहंस आहे ज्याच्या शोधात मी इतके दिवस भटकत आहे. अर्थात इतके दिवस शोध घेऊन घेऊन तो राजकुमार थकलेला असतो. जेव्हा तो माणूस समोर येतो त्यावेळेला राजकुमार त्या माणसाला ऑर्डर देतो, त्या माणसावरती हुकूम सोडतो की तुझ्याजवळचा हा राजहंस मला दे, मी राजकुमार आहे आणि राजकुमार म्हणून हा माझा हुकूम आहे आणि तो तुला पाळावाच लागेल. पण याच्यावरती तो माणूस मात्र काहीच बोलत नाही, तो जागचा हलत नाही, पण राजहंस द्यायला नकार देतो. राजकुमाराला राग येतो की हा चक्क माझा हुकूम कसा काय मोडतोय. आणि मग राजकुमार त्या माणसाला स्वतःसोबत द्वंद्व करण्यासाठी आमंत्रित करतो, म्हणजे दोघांमध्ये असणारं युद्ध, लढाई म्हणा, ते करण्यासाठी आमंत्रित करतो. आता तो एक अतिशय सामान्य माणूस असतो, पण तो ह्या गोष्टीसाठी तयार होतो आणि त्या दोघांमध्ये युद्धही होतं आणि याच्यामध्ये तो माणूस जिंकतो, जेव्हा की तो राजकुमार अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने प्रशिक्षित असतो, त्याला द्वंद्वाचं प्रशिक्षण लहानपणापासून मिळालेलं असतं आणि तरबेज असूनही तो त्याच्यामध्ये हरतो.
हरल्यानंतर तो अक्षरशः त्या सर्वसामान्य माणसासमोर हात पसरतो, हात जोडतो आणि त्याला विनवण्या करतो की कृपा करून हा राजहंस मला दे, कारण मला याची फार गरज आहे. याच्यावरती तो सर्वसामान्य माणूस हसतो, त्याच्याकडे पाहतो आणि म्हणतो, तू तर एक राजकुमार आहेस आणि एखाद्या भिकाऱ्याप्रमाणे तू भीक मागतोयस, हे तुला शोभतं का? तो राजकुमार म्हणतो, माझ्यासमोर कुठला पर्यायच उरलेला नाही आहे, म्हणजे भीक मागण्याव्यतिरिक्त माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. त्यावरती तो माणूस म्हणतो, असं नाही आहे, पर्याय तर तुमच्याकडे आधी पण उपलब्ध होता, पण तुम्ही त्या पर्यायाचा विचारच केला नाही. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला पहिल्यांदा मला पाहिलं आणि या राजहंसाला पाहिलं त्यावेळेला मला डिरेक्टली हुकूम देण्याऐवजी जर तुम्ही मला हा राजहंस विकत मागितला असतात तर कदाचित तो मी तुम्हाला सहज देऊन टाकला असता. पण तुम्ही मला पाहता क्षणी हुकूम दिलात, त्याच्यानंतर द्वंद्वासाठी तुम्ही मला आमंत्रित केलं आणि त्याच्यातही हरलात आणि शेवटी मात्र तुम्ही माझ्यासमोर भीक मागायला लागलात. त्या माणसाने त्याला तो राजहंस देऊन टाकला, त्या राजकुमाराला राजहंस देऊन टाकला, त्याच्या बदल्यात काही पैसे घेतले, पण जाता जाता एक खूप चांगला संदेशही त्याला दिला की आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट मिळवायची असेल तर सर्व बाजूंनी प्रयत्न करा. फक्त एकच पर्याय आपल्यासमोर आहे, त्या ठिकाणी आपण किती स्ट्रॉंग आहोत किंवा आपली स्ट्रेंथ आणि आपला वीकनेस, फक्त या दोनच गोष्टींचा विचार करू नका, कारण अशा वेळेला तुम्ही अगदी जिंकलात तरीसुद्धा ते सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळत नाही, ते समाधान तुम्हाला मिळत नाही. आणि ते जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या सर्व बाजूंनी प्रयत्न करणं आवश्यक असतं. आणि जेव्हा तुम्ही सर्व बाजूंनी प्रयत्न करतात त्यावेळेला तुम्ही जिंकलात काय किंवा हरलात काय, तुम्ही समाधानी असतात, कारण तुम्हाला इतकं निश्चितपणे माहिती असतं की मी माझं हंड्रेड पर्सेंट दिलेलं आहे. ही गोष्ट आणि हा अनुभव आणि याच्यातून मिळालेला संदेश हा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती उपयोगी ठरतो. स्पर्धा परीक्षा करणारी बरीच मुलं मी पाहते, जेव्हा ती या क्षेत्रामध्ये येतात, येताना खूप मोठी मोठी स्वप्न घेऊन येतात, पण ती स्वप्न कशाच्या आधारावरती असतात, तो आधारच त्यांचा खोकला असतो. म्हणजे तो आधारच इतका पोकळ असतो की सहजपणे डगमगून जायला होतं. कुठल्या तरी सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्याची मिरवणूक पाहिलेली असते, त्याचा जय जयकार पाहिलेला असतो, कोणीतरी उधळलेला गुलाल पाहिलेला असतो आणि फक्त तेवढं पाहून मुलं या क्षेत्राकडे वळतात. त्या मुलाने केलेला स्ट्रगल किंवा त्याला कुठल्या कुठल्या अडथळ्यांमधून जावं लागलेलं आहे याचा कदाचित ते विचार करत नाहीत, किंवा त्यासोबतच आपली स्ट्रेंथ काय आहे किंवा आपल्याला जर इथे काहीतरी कमवायचं आहे, आपल्याला जर आपलं स्वप्न मिळवायचं आहे तर त्याच्यासाठी आपली स्ट्रॅटजी काय असली पाहिजे, आपलं नियोजन काय असायला पाहिजे, याच्याबद्दलचा विचार फार थोडी आणि मोजकीच मुलं करतात आणि तीच मुलं यशस्वी होतात.
इवन ज्यावेळेला या क्षेत्रामध्ये ते येतात त्याच्यानंतरसुद्धा प्रत्येक दिवशी मी कालच्यापेक्षा आज काही बेटर केलं आहे का याचा विचार न करता माझ्या शेजारी लायब्ररीमध्ये बसणारा मुलगा तो काय अभ्यास करतोय, त्याचा किती अभ्यास झाला आहे, माझ्या शेजारी बसणारी लायब्ररीमधली मुलगी तिने किती नोट्स काढल्यात, तिने कोणाचे बुक्स रेफर केलेत, या गोष्टींचा इतका जास्त परिणाम त्यांच्यावरती असतो की एक जो मार्ग आपण शोधायला पाहिजे आणि त्या मार्गावरून आपण चालायला पाहिजे तो मार्ग त्यांना कदाचित कधीच गवसत नाही. आणि मग याच्यातच आयुष्यातली तीन चार पाच अगदी सात आठ वर्ष निघून जातात आणि त्यानंतर रिअलाईज होतं की आपण जिथून सुरुवात केली आजही आपण तिथेच आहोत, आपलं आयुष्य तिथेच थांबल्यासारखं झालेलं आहे आणि आता इथून मागे जाणंसुद्धा अवघड आहे आणि पुढे तर आपल्याला रस्ताच दिसत नाही आहे. आणि मग अशा वेळी काय करायचं? मग हीच मुलं नैराश्यामध्ये जातात आणि मग अगदी टोकाचं पाऊल उचलतात. मग जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करतोय, ते कुठलंही क्षेत्र असो, स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला उतरायचं आहे तर त्याबद्दलची सगळी माहिती आधी करून तुम्ही घ्यायला पाहिजे आणि त्यासोबतच शक्य तेवढे मार्ग तुम्ही शोधून पाहायला पाहिजेत आणि त्या मार्गामध्ये आपली पूर्ण स्ट्रेंथ, आपली पूर्ण ताकद, आपली पूर्ण शक्ती लावून तुम्हाला लढता आलं पाहिजे. मी ठराविक एका गोष्टीत चांगलं परफॉर्म करू शकेन केवळ हा विश्वास घेऊन तिथले खाचखळगे समजून घ्यायचे नाही, तिथल्या रिस्क समजून घ्यायचे नाहीत, तिथे किती वेळ जाऊ शकतो हे समजून घ्यायचं नाही आणि जस्ट सुरुवात करून द्यायची असंही करून चालत नसतं. प्रत्येक गोष्टीमध्ये कुठलंही फील्ड असेल, कुठलंही क्षेत्र असेल, तिथे काही ना काही असं असतं जे तुम्ही शिकणं गरजेचं असतं, ज्याच्याबद्दलची माहिती तुम्ही करून घेणं गरजेचं असतं आणि ती जर आपण सुरुवातीपासून नाही घेतली तर मग पुढे जाऊन आपल्याला नको त्या त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि मग शेवटी त्या राजकुमाराची जशी अवस्था झाली की त्याला अगदी त्या सर्वसामान्य माणसासमोर बसून भीक मागावी लागली, अशी वेळ आपल्यावरती येते आणि आपण नशिबाकडे, देवाकडे, दैवाकडे, परमेश्वराकडे आपण ती भीक मागत बसतो आणि मार्गच दिसेनासा झाला की बास आयुष्य संपलं एवढा विचार करून आपण रिकामे होतो. आपण कुठून सुरुवात केली, आपण कुठे चुकलोय, आपण कुठे कमी पडलोय हे फाइंड आउट करणं, हे वेळ वेळोवेळी शोधणं, आपल्या चुका ज्या होत आहेत, जर मला पहिल्या प्रयत्नात यश नाही आलं तर शंभर टक्के असं काहीतरी आहे जे माझ्याकडून चुकलंय किंवा माझ्याकडून राहून गेलंय, जे मी करणं गरजेचं आहे किंवा जी चूक मी सुधारणं गरजेचं आहे. पण दुसऱ्या प्रयत्नात सुद्धा जर मी हाच विचार करत असेन की अरे हां, मी पहिल्या वेळेला प्रयत्न केला होता, सेम गोष्ट मी आत्ता करणार आहे, तितकंच इनफ नसतं, तितकंच पुरेसं नसतं. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःचं सिंहावलोकन करणं म्हणा किंवा आत्मपरीक्षण करणं म्हणा हे गरजेचंच असतं. समजून घेणं, जाणून घेणं गरजेचं असतं की आपण कुठे कमी पडतोय, आपलं नक्की कुठे चुकतंय आणि जिथे आपलं चुकतंय ती चूक आपल्याला कशा पद्धतीने दुरुस्त करायची आहे.
ज्यावेळेला हे सगळं जमेल त्याच वेळेला तुम्ही यशस्वी झालात काय किंवा तुम्ही अपयशी झालात काय, एक सॅटिस्फॅक्शन तुम्हाला मिळेल आणि ते सॅटिस्फॅक्शनच असेल जे तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी बनवेल. मला आशा आहे मला जे सांगायचं होतं ते तुम्हाला समजलं असेल. जो थॉट, जो विचार मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. जर हा विचार तुम्हाला आवडला असेल, फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये तसं कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या वॉरियर ऑफिसर या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. त्यामुळे जर तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.